फ्रेंड, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं माझ्या या आत्ताच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर मी आज लय बोर झाले बघा, बोलू पण वाटाना. आज व्हिडिओ पण बनवायचा नव्हता, पण आपल्याला एक महत्त्वाच्या विषयावर बोलायचे, त्यामुळं व्हिडिओ बनवते. आणि पावसामुळं घरातच आहे, घराच्या बाहेर नाही. मोबाईल बघून बघून डोळे लागले दुखायला माझे. मोबाईल बघणं आत्तीच झालंय. तर आज थोडा पाऊस उघडलाय, थोडं फटकलंय, नाहीतर बघा इथं दारात पाणी तरी पण सारा चिखलाचा डेराच झालेला आहे. आणि इकडं बघा ही वाट असली त्या वासराकडे जायची. वासरू तर 5-5 मिनिटाला वरडायला लागली, 5-5 मिनिटाला. थंडी पण वाजायली, बाहेर काही वाटाना. आणि बघा बंड्या, पाऊस आला मधी येतोय, पाऊस गेला लगेच इथं येऊन बसणार. आता ही म्हातारं झालंय, वय झालंय त्याचं, त्यामुळं का नाही त्योचे केस लय गळायले खरं तर. आई तर मला लय कावती ह्याला हात लावली. आणि तेव्हा कधी चुलीपाशी खड्डा केलाय, तिथं तरी जाऊन बसणार. गच्चाळ तोंड, कोण आहे गच्चाळ? हाय कर, चल हाय कर. गरीब आहे हो, मुक जनावर आहे. लय येड्यावानी करतय, चुलीपाशी उकरीत आहे, पण मी हानीत नाही. आय अंगावर माझ्या हे. तर लय येड्यावानी करते. आताची तर फडफड केलं का नाही बघा, अंगावर केस आले माझ्या. फू, लाज वाटते का तुला? हा माणूस बसलाय आणि फडफड करायला का मुदाम? तेव्हा कसं गप गप म्हणतंय. काय ऐ, काय म्हणलंय तुला? <laughs> काय झालं काय झालं म्हणत ह्याला अगं चापटावं लागतंय असं, हाय का नाही? नखरे लावलेस का? नाक पुढं करून काय आहे जीभ काढायला? हा काय ए, असं काय? होय अय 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 अय, कमन कमन वाकलास तिथं? मग कमन चूल उकरीली, कमन इथं केस पाडले, सांग मला लवकर. असं चापटावीन का नाही? काय झालंय तुला बोलायला? बोल की लवकर लवकर. हा बोल लवकर. बाबू मलाच कस तर होईल, मुडी दाबून मारून टाकीन तुला.
तर चला, मी थोडी जनावराला वैरण टाकते आणि तुमच्यासोबत थोड्या गप्पा मारते. बंड्यासोबत मजाक करायचं खूप झालं. अयो, आमचं गरिबाचं घर आहे. मगाशी लाईव्हला आलते तर इतक्या घाण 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 कमेंट येत होत्या, भरपूर घाण कमेंट येत होत्या. मी तर लाईव्हच बंद करून टाकलं. कसं आहे ना फ्रेंड, ज्याच्यावर वेळ आली ना त्यालाच माहिती असते की त्याच्या आयुष्यात काय झालंय. लोकांना काही माहीत नसते, फक्त उचलायची जीभ टाळ्या लावायची एवढंच माहीत असते. तर असं आमचं घर आहे. आमच्या घराचं बांधकाम पण पूर्ण झालं नाही, अर्धच बांधकाम राहिलेलं आहे. तर होईल, आमचा बी एक दिवस नक्की येईल, आमचं पण घर होईल. तुमचा सपोर्ट असलं तर आमचं पण घर होईल, नक्कीच होईल. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट आहे. ह्या व्हिडिओमध्ये खूप काही महत्त्वाचं बोलणार आहे मी, म्हणजे माझ्या जीवनातलं. तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि शेअर करायला तर अजिबातच विसरू नका. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल ना, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, चला आपण टाकूया जरा वैरण जनावरायली. फ्रेंड, हे बघा, जनावराला वैरण टाकली, सगळे वैरण खायलेत बघा. तिला फक्त वैरण टाकली नाही, कारण ती लय माजलेवणी करायली, माराय बी लागली आणि वैरण सगळी पायाखाली तुडविली. तर चला, चट आईन ते आल्यावर पाणी दाखवतील. आता मला तर लय दम भरल्यावणी व्हायलंय. मी आता निवांत एक व्हिडिओ बनवून झोपणार आहे. आता बोलायची पण इच्छा नाही. ऐक, मला तुम्हाला मला बघून आळूस येईन तुम्हाला सध्या, एवढं मला जांभळ्या यायला. तर चला, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला नाही राव ह्या चिखलातून. 4 वाजले तर अजून आईचा पत्ता नाही येण्याचा आमच्या बी, कवा येते काय माहिती. तिकडं बघितलं का, त्याच्यात मूग दिसतंय. मुगाच्या शेंगा पण खाऊ वाटायला. राहू द्या, नंतर खाते. तर फ्रेंड, काय लोकांना माझ्या लाईफमध्ये काय झालंय काय नाही माहीत नाही बरं का. मी लय झालं 2 ते 3 वर्ष झालं बघा व्हिडिओ बनवते. आणि माझं ज्या राक्षसासोबत लग्न झालं का, त्या राक्षसाने मला सोडून देऊन 7 वर्ष झालेत. आणि लग्न होस तर त्यो ग लेकरं होस तर त्यो नाही ग बसला, लेकरं होस तर मी ग बसले. त्याची माझ्या जवळ येण्याची पण इच्छा नव्हती बरं का, खरं सांगाय म्हणलं तर. पण आम्हाला काय वाटलं, माझे जर लेकरं बाळ झाले तर माझा संसार बसल, माझं घर बसल, ह्या हिशोबाने माझ्या आईवडिलांना पाठवलं. मी माझ्या आईवडिलांना तेव्हा म्हणलं होतं, हे माणसं माझा एकतर जीव घेतील, नाहीतर ही माझ्या आयुष्याची बरबादी करते आणि मला काय इथं राहायचं नाही, आपलं जिकडं तिकडं करू. पण शेवटी आईची माया, बापाची माया, त्यांची इज्जत, त्यांचा एवढा खर्च झालेला, त्या हिशोबाने म्हणले नाही काही प्रॉब्लेम नाही, तू जा, तू नांदायला जा. आणि नांदायला गेल्यानंतर तुला दोन मुलं झाली, एक मुलगा झाला, एक मुलगी झाली किंवा काय बी हो, मुलं हो मुली हो, तर तुझं घर बसल, त्या लोकांना मर्यादा येईल किंवा तुला नांदवतील, कशाला दुसरं लग्न करायचे? तर मी माझ्या आईवडिलाचं ऐकून मी नांदली, नांदायला गेली. आणि तो माणूस काय म्हणतो मला, माझा नवरा म्हणणारा म्हणजे तो राक्षस, तो राक्षस म्हणतो आता काय म्हणतो की मी तुझी इज्जत घेतली, मी तुझ्यावर लय मज्जा मारली, मज्जा केली मी आणि तुला सोडून दिलं, तुझ्या गांडीवर लात दिली दोन लेकरं काढून. मी लय म्हणजे इतकं घाण घाण बोलतंय मला ते, एवढं घाण की अक्षरशः पोटात आग पडते आणि एवढा त्रास होतोय जीवाला, इतकं घाण बोलतंय की मी तुझ्यासोबत लय मज्जा करून घेतली, मला मज्जा करायला भेटली म्हणून मी लेकरं होऊ दिले. आणि दोन लेकरं होऊस तर का गं बसला, त्यानं दोन लेकरं कसे होऊ दिले तुम्ही जे म्हणतात ना, तर त्यानं त्या गोष्टीसाठी दोन लेकरं होऊ दिले. त्याला काही फरक पडला नाही मला लेकरं होतील, झालं तर कसं होईन किंवा नाही झालं तर कसं होईन, कारण तो माणूस आडदांड व गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत आणि तो आहे त्याच्या आई वडिलाच्या आणि भावाच्या ऐकण्यातला दबावाखालला, त्यामुळं त्याला काही फरक पडत नव्हता. आणि त्याचा जो बाप आहे तो तर सगळ्यात आडदांड होता, तो मरून गेला अटॅकनी. आणि हा पण एक दिवस नक्कीच कुठल्या तरी रोगानेच मरणार, कारण त्यानं खूप मोठं पाप केलेलं आहे आणि खूप मोठा तळतळा घेतलेला आहे, एकदम जिवंत माणसाचा तळतळा घेतलेला आहे. आपण असल्या मुक्या जनावराचं आपल्याला थोडं खोट्यावाने केलं तर मी म्हणते तळतळाट लागन, पण त्यानं तर माझ्यासारख्या माणसाचा तळतळाट घेतलाय, त्यामुळं त्याचं कधी चांगलं होणार नाही, खूप वाईट होणार आहे. आणि मागाची गोष्ट नाही, ठीक आहे, मागाचं नंतर सांगते, आधी मला सांगू द्या काय झालं ती. एक तर माझा सासरा मला नवीन न्यायला आलता तेव्हा त्याचा पाय मोडला, जवळजवळ गावाच्या आला की पाय तुटला आणि त्यात पाय मोडला. मग मला पांढऱ्या पायाचे अपशकुन ठरवलं, तेव्हापासून ते मला नांदवायचं न गं म्हणतात. आणि माझी जी हाईट आहे ती त्यांना पस नाही. माझा तो राक्षस होऊन गेलेला, मला काय म्हणायचा, राक्षस म्हणजे होऊन गेलेला नवरा माझा, की ही पांढऱ्या पायाची अपशगुन आणि छक्क्यासारखी दिसते, म्हणजे मी हिजड्यासारखी दिसते, माझं नाक मोठे, माझी दात मोठे आहेत, माझे होटं मोठे आहेत, मी चांगली नाही दिसत, असं तसं त्याचं म्हणणं होतं. आम्हाला चांगल्या चांगल्या घरची स्थळं आलती, ही अवदसा आली, आमचं वाटोळं केलं, असलं तसलं. आणि माझ्या बापाकडनं भांडे कुंडे हुंडा सगळं मागू मागू घेतलं बरं का. माझ्या बापाने सगळं दिलं, का तरी एकटी पोरगी एकटी पोरगी म्हणून म्हणून सगळं दिलं, तिची हाऊस करायची आपली एकटी पोरगी. आणि माझे वडील माझं पहिलेपासून लय लाड करीत होते, पण माझ्या बापाच्या शेवटी लेकीचं दुःख बघायचं त्यांच्या नशिबी आले. खरंच असं दुःख कुणाच्या नशिबाला येऊ नये बरं का. भावांनो बहिणींनो, तुमच्या पण घरी लेक असल, तुम्हाला पण लेकी बाळे असत्यान, तुम्ही जावायचं लेकीचं सुख हौसानं बघत असतान. पण माझ्या बापाला खडमाती खाऊन कष्ट करून, एवढं कष्ट करून, म्हणजे त्यांना जेव्हा माझा बाप पहाटे उठतो आणि असल्या चिखलामध्ये पहाटे उठून असल्या पावसामध्ये शेण काढतो, जनावरांचा धारा काढतो, दूध विकतो आणि तेव्हा त्या बापाला कुठंतरी पैसे येते. त्याच बापानं दूध विकून आणि जनावरं सांभाळून चार पैसे कमवले होते. ते पैसे माझ्या लग्नाला लावले आणि ह्या हरामखोरांनी ते पैसे मातीत घातले आणि माझं हे आयुष्य पुन्हा कधीच येणार नव्हतं, ते आयुष्य पाण्यात घातलं, बरबाद झाली, बरबाद केलं मला, माझी इज्जत घेतली, माझ्या संग लग्न केलं, दोन लेकरं पैदा केले आणि मला सोडून दिलं. आणि ते लेकरं सध्या आज रस्त्यावर यायची वेळ त्या माणसानं आणली. त्या लेकराला हक्क नाही भेटावा ह्यासाठी ह्याच्या त्याच्या नावी, म्हणजे ह्याच्या त्याच्या म्हणजे त्याच्याच नातेवाईकाच्या घरातल्या त्याच्या भावाच्या, बहिणीच्या, मेहुण्याच्या नावे शेत केलं, त्याच्या एक नावावर काय होतं. पण असा विचार केला का, आपलं काय बरं वाईट झालं तर लेकरं कुठं उभं राहते? बायकोचं जाऊ द्या हो, बायकोचं काय खरं नाही, बायको सोडा, छिनाल असू नाही तर चांगले असू म्हणला असता. पण त्या चिमुकल्याने काय केलंय हो? काय कळतंय त्या लेकरांना चांगलं वाईट? आपला बाप कुठं, माय कुठं? ते तर अजून लहान बाळ आहेत, भुईत रांगते ते लेकरं, त्यांना काय कळतंय सांगा तुम्ही. त्या लेकरांचा ह्यानी तळतळाट घ्यावा का मला सांगा. अहो, ह्यानं गु खाल्ला, एखादी रान ठेवून राहिला असता तरी मी म्हणलं असतं जाऊ द्या, त्याच्या शरीर सुखासाठी त्यानं ठेवली. पण ह्यानं बेधडक एकट्या बाईसोबत लग्न केलंय, म्हणजे ती बाई पण मॅरिड आहे, तिला एक मुलगी आहे. हा मला म्हणतो ना, तू फालतू वागलीस, तू चांगली नाहीस, तू बेकार आहेस, असं म्हणतो ना. मग मला सांगा, एक बाई सोडून दिलेली, म्हणजे तिचं पण पहिलं लग्न झालेलं, तिला पण कोणीतरी वापरलंय आणि मग वापरून तिला एक लेकरू झालं, मग ती पण बाई कोणीतरी वापरली, त्याला माहिती का ती त्याच्या आधी तिनं काय केलंय काय नाही. हा मला नाही काय करून म्हणतोय केलं केलं ठीक आहे, पर तिनं तर धडधड म्हणजे दुसऱ्या नवऱ्या होता, त्या नवऱ्यापाशी झोपली, मग तिला एक लेकरू झालं, ते लेकरू बी 10 ते 11 वर्षाची मुलगी आहे. तर त्या बाईला लग्न करून घरात आणलं आणि तिच्यासोबत तो आनंदी आहे आणि सुखानं संसार करतोय. त्याला त्याच्या पोटच्या लेकरांची, म्हणजे त्यानं गुडघे फोडून पैदा केलेल्या लेकरांची कधीच आठवण आली नाही किंवा येत नाही किंवा त्यानं त्याचा कधीच विचार केला नाही त्या पोरानी, म्हणजे त्या राक्षसानी. आणि तो खरंच राक्षस आहे म्हणूनच त्यांनी हा विचार केला नाही. त्यानं त्याच्या घरच्याचं ऐकून त्याने खूप मोठा तळतळाट घेतला आणि हा तळतळाट त्याला कधी ना कधी भवणार आहे. हा माझा शाप आहे त्या माणसाला आणि अंतकरणातून शाप आहे हा माझा. एक तर गेलाय, पण हा पण जाणार. मला जरी म्हणत असला ना हा कवळ्याच्या शापाने गाय मरत नाही, पण हा तळतळाटाचा शाप आहे. आमची काही चूक नसताना आमच्यावर एवढा मोठा अन्याय, अशी वेळ आणली. खरंच हा जन्म पुन्हा नाही, हा जन्म एकदाच आहे. एकदा माणूस मेला गेला परत येत नाही. पण त्यानं कसली तरी पडेल झडेल बायको आणून लग्न केलं, पण मला मात्र काहीच करता येऊ नये अशी त्यानं हुशारी केली.
परत माझ्या मुलांना जमिनीत हक्क नाही मिळावा अशी हुशारी केली. जमीन देणं हे तर चुकणार नाही. एक भाड्यात मौतीनं मेलाय, तो पण काय सोबत घेऊन गेला नाही. लय त्रास दिला मला अतिरिक्ती आणि कधीच त्यानं माझा चांगला विचार केला नाही. शेवटी माझा घाण घाणच विचार केला. मला नायकी नाची काय काय घाण घाण एवढं घाण बोलत होता की विचारूच नका. ही मांड्या गुडघ्या सुजूस तर मला मारायचा. अक्षरशः मला दोन दोन दिवस उठाय बसा येत नव्हतं, एवढा मला त्रास दिला. आणि त्या राक्षसानं ज्याच्यासोबत लग्न झालं त्यांनी माझे हे केस धरून उचलून आदळलं, तेव्हा माझे केस एवढाले हातात आले होते. मला अक्षरशः माझ्या नरड्यावर अशा खरच पडल्या होत्या. हे सगळं सुजून लाल जरद झालं, एवढं माझं नरडं दाबलं होतं. माझा जीव जाता जाता राहिला होता. मी कशी वाचले मी त्या घरातनं माझी मला माहिती आहे. नाही तर आज माझ्यावर हे बघा इथं हराळी उगवली ना, तशी माझ्या जळलेल्या जागेवर हराळी उगवली असती. ही गोष्ट सत्य आहे. आपण मुक्या जनावरावर दया दाखवतो. ह्याला जरी एक फटका मारला ह्या कुत्र्याला तर मला वाटतंय मी उगच मारलं, का मारलं, मला वाटतंय न ग एक फटका दिला तर नको, मी उगच हाणलं ह्याला. पण मला जनावरा ढोराच्या वरची गत केलेली माझी. त्या माणसाच्या घरात मी 3 वर्ष नांदले रपझप आणि 3 वर्षात मला 2 मुलं झाली. आणि त्या माणसाला सुधरावायसाठी मी राग राग नांदायला नाही गेले तर त्यांनी नोटीस टाकली. नोटीस टाकून भांडणं वाढवले. भूमपरांड्याच्या कोर्टात, संभाजीनगरच्या कोर्टात आणि अंबाजोगाईच्या कोर्टात त्यांनी भांडण लावलं माझी बेजारी करण्यासाठी. आणि तिकडं 3 वर्ष झालं लग्न केलंय, 3 वर्ष झालं. म्हणजे लग्न म्हणजे मुहूर्त लावलंय, मुहूर्त मुहूर्त म्हणतात त्या दुसऱ्या लग्नाला, तसं त्यानं मुहूर्त लावलंय. आणि मुहूर्त लावून तो आनंदात जगतोय. सोन्यासारखी बायको, सोन्यासारखी लेकरं सोडून देऊन मुहूर्त लावून तो आनंदात जगत आहे. मागाची गोष्ट, मागाशी एक व्हिडिओ शॉर्ट टाकला होता, आता त्यामध्ये मी थोडं घाण बोलले, सॉरी बरं का, कुणाला जर वाईट वाटत असेल तर सॉरी. पण काय लोकांना त्याच्याबद्दल वाईट वाटलं की खूप राग येते, कारण ते त्याच्या बाजूचे लोक असणार 100%. आणि चांगलं बोललं की खूप आनंद होतोय. तर त्याने मी त्याला कॉल केला होता की मला त्याला विचारायचं होतं की तू असं का वागलास, तू असं लग्न का केलंस, तू त्या बाईला का आणलंस आणि का सांभाळतोस. पण त्यांनी माझा फोन नाही घेतला. त्याला वाटतंय की मला काहीच माहीत नाही, पण मला सगळं काय माहिती झालंय, तेव्हाच माहीत झालंय. हे पण सांगते की जेव्हा त्यांनी लग्न केलं ना तेव्हाच मला सगळ्या गोष्टी माझ्या कानापर्यंत आल्यात. पण कसं असतंय ना फ्रेंड, कोणी आपलं आयुष्य उद्ध्वस्त केलं ना, आपण त्याचा जीव घेतला तर ते आपलं आयुष्य त्याच्या जीव घेण्यानं सुधरत नाही असं मला वाटतंय. त्याचा मी जीव जरी घेतला तरी माझं वाटोळं झालेलं आयुष्य परत येणार नाही. कारण ज्या दिवशी माझ्यावर अक्षिदा पडला त्या दिवशीच मी चुकीचा निर्णय घेऊन अक्षिदा पडला माझ्या ह्याच्यावर, माझं त्या दिवशीच वाटोळं झालं. ह्यामुळं मी काहीच करू शकले नाही आणि काही करू शकत नाही असं मला वाटलं. मोप माझं कायदेशीर भांडण चालू आहे. आज ना उद्या माझ्या पोरांना न्याय भेटल, आज ना उद्या माझ्या लेकरांना जमीन भेटल आणि भेटायलाच पाहिजे, कारण ते निष्पाप बाळ आहेत, त्यांनी काही केलेलं नाही आहे. त्यांच्यावर असा अत्याचार मी होऊ देणार नाही. मी जिवंत आहे तोपर्यंत केस लढणार आणि मी त्या गोष्टीची सगळी शिकवण पण त्यांना देणार, ही माझी खात्री आहे.
तर त्यांनी माझा कॉल नाही घेतला मागाशी. मला एवढा मूर्ख समजतो. फोन लावला की कॉल घेतो आणि कॉल चालू ठेवून म्हणजे बोलत नाही. मी परत कॉल केला, परत कॉल घेतला आणि बोलला नाही. परत कॉल केला, परत तसं. म्हणजे मला किती चुतिया समजते. अरे गु खाव्या, तू गु खाल्लाच, अन्न नाही खाल्लं, गु खाल्लाच हागल्याला. म्हणून तुला फोन उचलायला लाज वाटते, कारण तुझ्याकडे तोंडच नाही आणि तुला माझी गरज पण नाही, कारण तू बायको करून बसलायस. तुला काय उत्तर द्यावा? आणि मला जर तू बोललास तर तुला माहिती मी तुझ्या घरी येईल किंवा मी लळा लावीन किंवा मी म्हणेन बाबा मला यायचंय, मला नांदायचंय, त्यामुळं तू माझा फोन घेत नाहीये. तुला फक्त मला इकडंच ठेवायचंय आणि मला तुला जवळ नाही करायचं, त्यामुळं तू माझा कॉल घेत नाही. कुठं फिरशील र खरंच यार, खरंच तू का माझ्या नशिबाला आलास, का राशीला आलास तू, का माझ्या जिंदगीत आलास? तुझ्यामुळं माझी जिंदगी नरक झाली रे, नरक झाली भाड्या, नरक झाली. तुझ्यासारखा छक्का हिजडा बैल भाड्या माझ्या आयुष्यात का आला मला काहीच कळत नाही. एवढं टेन्शन येते ना फ्रेंड, एवढं टेन्शन येते मला की ही चुकीची व्यक्ती जर माझ्या आयुष्यात आली नसती तर मी माझं आयुष्य फुलासारखं फुललं असते. मी एवढी चांगली आणि माझ्या नशिबी असा व्यक्ती का भेटला? का आली मला आई वडिलाच्यात राहायची वेळ? फुटकं नशीब का आदल्या जन्मीचं पाप माहीत नाही. अरे एवढं सगळं करून एखादी बायको त्याला फोन करते, बोलते, तर त्याने माझा फोन उचलायला पाहिजे का नाही सांगा बरं. ठीक आहे, उचलला तर मूर्खासारखा फोन उचलतो आणि बाजूला ठेवतो, फोन उचलतो, कारण तो नाक कापलंय ना तुझं. तू गु खाऊन शेण खाऊन बसलाय, तू बायको केली, तुला ना तुला मजा करायला आवडती ना, ती मजा करायला तुला भेटायला लागली. तुला फक्त मजा करायला पाहिजे, तुला काही इज्जत आबरू आपलेपणा चांगलं वाईट काय कळलं असतं तर तू ह्या गोष्टी केल्या असत्या का? नसते ना केल्या. तर फ्रेंड, त्याच्या घरात जी आली ना ती कुत्री, ती बी त्यासारखीच आहे, ह्यानं त्यानं हेपलून सोडलेली. आणि ही बी गुखाव्या तसलाच आहे, दारुड्या रांडाड्या. आणि तोंड बघाय गेलं त्याचं तर कुचढण आहे कुत्र्याच्या तोंडावानी. हे आमचा बांड्या सध्या त्याच्यापेक्षा चांगला आहे, हा ना बांड्या? तसलं माझ्या नशिबाला आलं. आणि मला म्हणतो की मी तुझा यूज केला, मी तुझा वापर केला, मी तुझं असलं केलं, मी लय मजा घेतली, मी लय असलं केलं, मी लय तसलं घेतलं. मी म्हणते ना, बंड्याहून बी घाण दिसतो तो दिसायला, पण त्याला एवढा रुबाब. आणि ती केलेली बाई काय लय मोठा तीर नाही मारून आणला, दुसऱ्यानी शेवटी दुसऱ्यानी वापरलेलीच त्याला आणावी लागली, है ना बंड्या? आमचा बंड्या इकडे कुठे चालला तिकडं तिकडं, हा टपक्यातच मोकळं करीन. एक तर बसतो ती बसतो वरी आणि रुबाबाने हे तोंड करून.
चापटावीनच चांगली. आता फडफड करून बघ, अशी बुक्की घालीन. पाऊस लय मोठा येणार आहे. तर फ्रेंड, खरंच माझं आयुष्य दुःखदायक आहे. मी आपल्या ह्या बंड्याला, त्या जनावरायली, मांजरायली, कुत्र्याला आता जीव लावते. आपल्या आयुष्यात काय राहिलं नाही आणि मी जीव धरलाय तर त्या दोन लेकरासाठी. माझ्या माघारी लेकरांचं लय अवघड होईल, लय उन्हाळा होईल, त्यामुळं मी जीव धरलाय आणि मला धरावंच लागेल. तर कुणाच्या आयुष्यात असा वाईट प्रसंग येऊ नये. त्या लोकांनी लय मारलंय मला, जीव जाऊस तर मारलंय मला सगळ्यांनी. मी वाचले ही परमेश्वराची आणि माझ्या दोन आईबापाची कृपा आहे माझ्यावर. त्यांच्यामुळेच मी आज जिवंत आहे, नाही तर मी आज वाचले नसते, मला ही जग बघायला भेटलं नसतं आणि दोन लेकरं वनवाशी झाले असते. पण तरी बी तो सुधराव म्हणून त्याला वेळ दिलता, पण त्यानं तसं सुधारण्याऐवजी त्यांनी फक्त माझ्या उरावरती बाई आणली आणि तिच्यासोबत जगत आहे, राहत आहे. कसं त्याला कनवाळ आली नसेल. मी तर एवढं सगळं नाही केलं बाबा, माझ्याच्यानं करणं बी झालं नाही, जा होणार बी नाही कधी माझ्याच्यानं. आता काय त्यानं ते जर खरं सांगा तुम्ही, तो जर लय शहाणा असता, इमानदार व्यक्ती असता, तर त्यानं डिवोर्स केला असता, घटस्फोट केला असता, पोरांचा विचार केला असता आणि नंतर मग काय करायचं ते केलं असतं. पण त्याने तसं केलं नाही. त्यानं डायरेक्ट चुकीच्या पद्धतीनं लग्न करून तो निवांत राहिलाय. आणि तो पण मला लई त्रास दिला. माझं नांदणं लागन म्हणून म्हणून मी त्याचा एवढा मार खायचे, एवढं नरडं दाबायचा, एवढं उचलू उचलू आदळायचा, नाका तोंडातून रक्त निघायचं, एवढं मी जनावर ढोरावणे आरडायचे, पळत मायबापाने यायचं बघायचं. पण त्या माणसाने ना शेवटी माझा लई त्याग केलाय, लई जीवनाचा. चला, लय मोठा पाऊस यायलाय. फ्रेंड, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच कळवा. अशी कुणावर वेळ येऊ नये. तुम्हाला खरंच माझ्या आयुष्यात काही माहीत नाही, त्यामुळे वाईट बोलू नका फ्रेंड, प्लीज. चांगल्या कमेंट करा, व्हिडिओ लाईक शेअर करत चला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळे कदाचित माझे लेकरं बाळं दोन घास खातील आणि काय जे होईल ते होईल. तर आजचा हा विषय माझा महत्त्वाचा होता, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि आमच्यावर खूप मोठा अन्यायच केलाय म्हणायचं. लग्न बेकायदेशीरपणे करायला नव्हतं पाहिजे, कायद्यानं केलं असतं तर आम्हाला पण काय वाटलं नसतं. बाय, भेटूत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.